शंकराची पत्नी गौरी,
बाळासाहेब पाटलांच्या जीवावर बांधते मंगळसूत्राची जोडी.
या द्वारिका मंडळाची मी आभारी आहे की प्रत्येक वर्षी त्यांनी वेगवेगळे उपक्रम राबवून महिलांचे मनोरंजन या 5 दिवसात कसे होईल याकडे विशेष त्यांचे लक्ष असते.
फुगडी, सूप नाचवणे, घागर घुमवणे.
1200 रुपये घेऊन यांनी काय करतात? पावडर नाही, काय औषध नाही, काय फवारणी नाही.
नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. हातकणंगलेत ज्वलंत विषयावर विद्याधर निगवे लिखित नाटिकेची चर्चा पंचक्रोशीत अजूनही होते. दरवर्षी महिलांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणाऱ्या द्वारिका मंडळाचे महिलांनी आभार मानले. द्वारिका मंडळ हे विविध स्पर्धांचे आयोजन करून गणेश उत्सवात चैतन्य फुलवतात. यावेळी महिलांनी उखाणे घेत पारंपरिक खेळ सादर केले. लहानांपासून थोरापर्यंत सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदवला. तर गौरी गणेश उत्सवाबद्दल माहिती सांगितली. निमित्त गणेश उत्सवाचे आढावा नागरी समस्यांचा या अंतर्गत विठ्ठल मंदिरजवळ असणाऱ्या द्वारिका मंडळाला भेट दिली. या प्रसंगी नागरी समस्यांचा आढावा घेताना वेळेवर पाणी न येणे या मुद्द्यावर महिला भडकल्या होत्या. जवळपास 1200 रुपये घेऊनही हे नेमकं नगरपंचायत करते काय, असा प्रश्न यावेळी उपस्थित केला. ग्रामपंचायत असताना वेळेवर पाणी यायचं, पण नगरपंचायत झाल्यापासून पाण्याची दैना उडाली आहे. पाण्याची वेळ ठरवा अशी मागणी यावेळी द्वारिका मंडळांच्या महिलांनी केली. स्वच्छता देखील म्हणावी तशी नसल्याने डेंग्यूचे अनेक रुग्ण या परिसरात सापडत आहेत. ना कुठली फवारणी ना कुठली पावडर मारण्यात येते. नगरपंचायतीच्या दुर्लक्षामुळे रोगराईला आमंत्रण मिळत आहे, अशा प्रकारचा आरोप देखील यावेळी नगरपंचायतीवर करण्यात आला. पाहूया महिलांनी सादर केलेले गौरी गणेश उत्सवाबद्दल माहिती, पारंपरिक खेळ, घेतलेले उखाणे आणि मांडलेल्या नागरी समस्या.
शंकर आणि शंकराची पत्नी गौरी म्हणजे पार्वती आणि त्यांचा मुलगा गणपती. गणपती हा पहिल्यांदा आजोळी सगळ्यात पुढे येतो तो गौरीच्या पण आधी. आणि गणपती आल्यानंतर गणपतीला दुर्वाचा आणि आघाडीचा मान असतो. दुर्वा आणि आघाडी ह्या दोन्ही औषधी वनस्पती आहेत आणि त्या परमेश्वराची पूजा करत असताना त्या औषधी वनस्पतींचंही महत्त्व आपल्याला समजावं हा एक त्यामागचा हेतू आहे. गणपती आल्यानंतर गोडधोड पदार्थ खायला मिळतात, मोदक छान छान खायला मिळतात. त्यानंतर त्या पाठोपाठ येते गौरी.
गणपतीची आई ती माहेरी येते. ती माहेरी आल्यानंतर लेक व माहेरी आल्यानंतर तिचं कसं कोडकौतुक केलं जातं, पायावर पाणी घालून भाकरी तुकडा ओवाळून घेतलं जातं. आणि घरी तिला पहिल्यांदा आल्याला लेकीला फार काही अपेक्षा नसते, तिला भाजी भाकरीची अपेक्षा असते. माहेरची भाजी भाकरी तिला फार आवडत असते. आणि ती भाजी भाकरी म्हणजे ह्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात रानभाज्या अनेक प्रकारच्या पिकलेल्या असतात शेतामध्ये, अशाच उगवून आलेल्या असतात. तर पौष्टिक आहाराचं, पोषक आहाराचं महत्त्व सगळ्यांना समजावं हा एक त्यामागचा हेतू असावा की सर्व भाज्या सर्वांच्या आहारामध्ये त्या सर्व भाज्यांचा समावेश केला जावा. म्हणून अशा 16 प्रकारच्या विविध भाज्या एकत्र करून गौरीला त्या भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. यातून पूर्वीच्या लोकांनी असं एक करून ठेवलेलं आहे की धार्मिक त्याला पुष्टी देऊन लोकांना पूरक आहाराचं आणि पोषक आहाराचं महत्त्व पटवून दिलेलं आहे. आणि त्यानंतर उद्या गौरीपूजन आणि तिला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो आणि तिचं कोड कौतुक केलं जातं आणि त्यानंतर मग विसर्जन केलं जातं.
द्वारिका गणेशोत्सव मंडळ, आम्ही महिला मंडळ आहो गणेशोत्सवचा. गौरीचे पारंपरिक खेळ आम्ही खेळतो येथे. फुगडी, सूप नाचवणे, घागर घुमवणे, छईफुई घालणे, झिम्मा फुगडी खेळणे असे बरेच खेळ गौरीचे आम्ही खेळत असतो. आणि खेळताना आमच्या या महिला 3 तिथं 4 गल्लीच्या महिला आम्ही एकत्र येऊन हा खेळ मोठ्यानं असा चौकात आम्ही खेळतो. इतकं छान आणि सुंदर वातावरण असतं ह्या दिवसामध्ये. हा इथला मानाचा राजा म्हणून, चौकातला राजा म्हणून आमचा द्वारिका मंडळाचा गणेशोत्सव मानला जातो आणि तो प्रसिद्धच आहे द्वारिका गणेशोत्सव मंडळ म्हणून. आणि इथं खेळत असताना प्रत्येकांच्या चेहऱ्यावरचा हावभाव सगळा, बायका ज्यावेळी माहेरवाशीण घरी येत असते त्यावेळी ती आपल्या अंगात जे जे कलागुण आहेत ती सगळे कलागुण सासरमध्ये असताना तिला ते कलागुण दाखवता येत नाही, पण माहेरवाशीण आल्यानंतर तिच्या अंगात जे उत्तेजितपणा आणि सगळ्या कलांना वाव मिळत असतो आणि ती पूर्ण प्रसन्न होऊन इथे सगळे खेळ गौरीचे खेळत असते आणि सगळ्या महिला येऊन खेळतो. सगळ्यांचे मी आभारी आहे.
hatkanangale द्वारिका मंडळाच्या माध्यमातून विविध स्पर्धा राबवल्या जातात. प्रत्येक वर्षी नवनवीन कल्पना योजल्या जातात. तसेच पोद्दार कुटुंबांच्याकडून दरवर्षी स्पर्धा घेतल्या जातात. त्या स्पर्धेचं बक्षीस पोद्दार कुटुंबीय सर्वांना देतात. गावातील आकर्षित जे घरगुती गणेशोत्सव केलेले असतात सजावटीमध्ये त्यांचे प्रथम 3 क्रमांक काढून त्यांना योग्य बक्षीस दिले जाते. महिलांसाठी विविध खेळ घेतले जातात, त्याचेसुद्धा बक्षीस पोद्दार कुटुंब देते. आणि या द्वारिका मंडळाची मी आभारी आहे की प्रत्येक वर्षी त्यांनी वेगवेगळे उपक्रम राबवून महिलांचे मनोरंजन या 5 दिवसात कसे होईल याकडे विशेष त्यांचे लक्ष असते. तसेच आरतीसाठी सर्वच महिलांना एकत्रित बोलवले जाते, त्यानिमित्ताने सुद्धा स्पर्धा घेतल्या जातात. धन्यवाद.
चुनचुन जुन्यात बसले जिन्यात, खंचोळे अंगात, गुलाल भांगात, नेसले पितांबर, घेतली किल्ली, उघडली खोली, खोलतो ती परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेचे काय काय परी, दुखवत गेले पाटलाच्या घरी, पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकटचं हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवाच्या खाली बुक्क्याची पुडी, बाळासाहेब पाटलांच्या जीवावर बांधते मंगळसूत्राची जोडी. झाल्या का काय उपयोग नाही, पैसे तेवढा घेत्यात खरं पाणी काय रोज येत नाही, बेगर टायमाला येतंय आणि सणावार असंच असतंय आणि मोठं सोडत नाही.
टायमिंग पाहिजे काय?
टायमिंग पाहिजे, पहिला कसं टायमिंग होतं तसं टायमिंग पाहिजे, व्यवस्थित पाणी सोडायला पाहिजे. 1200 रुपये घेऊन यांनी काय करतात? आम्ही काय बायका जायचं काय इथं पाटलाच्या सगळ्या इथं ग्रामपंचायतीच्या पुढं? आम्हाला तसं बोलता येत नाही आणि ती मोठी समस्या आहे पाण्याची.
आणखी काय समस्या तुम्हाला? कचरा वगैरे?
डासांचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे.
कचराचा आहे, डासांचा आहे, डासा भरपूर झाल्यात. डेंग्यूची साथ आमच्या गल्लीत 4 पेशंट आहेत, 4 पेशंट आहेत गावात सगळं, मात्र आमच्या गल्लीला येत नाही, काय पावडर टाकायला येत नाहीत, नुसतं लोटायला तेवढे आलं की झालं.
औषधाची फवारणी वरचेवर व्हायला पाहिजे.
पावडर नाही, काय औषध नाही, काय फवारणी नाही, कशाचं काही सुद्धा नाही. एवढा पावसाळा 4 महिने झाला खरं.